ह्या कबरीच्या बाजूलाच त्या ठिकाणी मोठं मंदिर आहे बघा, मारुतीचं मंदिर, भद्रा मारुती. भद्रा मारुतीला धक्का लागता कामा नये. माननीय मुख्यमंत्री हे निर्णय घेतील कबर काढायची का नाही काढायची, असं मी त्यांना सांगितलं, विनंती केली. देशात आजही त्याचप्रमाणे त्यांचे पूजा अर्चा सत्संग चालू असतात. आपल्या इथे सगळ्यात मोठा समाज येतो म्हणजे, आणि आसाराम बापूंचं ठीक आहे, जे त्यांच्यावर काही आरोप टाकले असं काही टाकलं, पण एकही माणूस, एकही महिला, एकही पुरुष त्या ठिकाणी गेलेला नाही आहे, त्यांच्याबरोबर आहे ते. हे मी स्वतः नेहमी तिकडं आरतीला जात असतो, मी पाहतो आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ते काम त्यांचं हिंदू धर्मियाच्या बाबतीत चालू असतं. मी दिल्लीला त्या ठिकाणी असताना ज्यावेळेस आसाराम बापूंना अटक झाली होती किंवा खूप जल्लोष झाला होता, गोंधळ झाला होता, त्यावेळेस मी स्वतः त्यावेळेस मी स्वतः जंतर मंतरवर त्यांना सपोर्ट करायला गेलो होतो मी. कारण माझ्याबरोबर अनेक हिंदुत्ववादी बरोबर होते दिल्लीतले, आणि आम्ही त्या ठिकाणी सपोर्ट केला होता. मी लोकसभेत बोललो होतो. त्यामुळे आसाराम बापूंचा आपण असं धरू नये, जर त्यांच्यावर हा आरोप आला असेल तर मग बाकीचे जे काही त्यांच्याबरोबर शिष्य वगैरे आहे, नाही नाही त्या नाही नाही ते आता ते अस
आरोप नाही, सुप्रीम कोर्टाने त्यांना पनिश केलेलं आहे, त्यांना गुन्हेगार म्हणजे सिद्ध झालेलं आहे त्याच्या.
नाही अजून गुन्हेगार म्हणून ते सिद्ध झाले नाही आहे. आणि म्हणून हे जर समजा त्या संप्रदायातून लोक गेले असतील, सोडून गेले असेल त्यांना, जर त्या संप्रदायामध्ये त्या ठिकाणी ज्या काही महिला असतील, हे असतील, त्या समजा गेल्या असतील तर आपण असं धरून चालू त्यांच्यावर इफेक्ट झाला म्हणून, पण त्याचं असं काही नाही.
पण आता हिंदू धर्माचा विषयच आहे तर औरंगजेबाच्या कबरीला फार मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटना विरोध करतायत, त्यासाठी आंदोलनं झाली. तुमच्या आवडीचाच विषय आहे, तुम्ही चांगलं उत्तर द्याल असं वाटतं.
नाही, औरंगजेबाच्या बाबतीत तर आपण नेहमीच म्हणतो की तो एक क्रूर आणि तो हिंदू द्वेष्टे एक राजा होता. त्याने अनेक मंदिरं तोडले, अनेक हे झालं ते झालं, ते तर आहेच. आणि म्हणून आम्ही कधीही त्या ठिकाणी, मी आजपर्यंत त्या कबरीकडे कबरीकडे गेलो नाही. माझ्याबरोबर एक संत उभे होते, ते तरी जाऊन चादर हे करून आले, पण मी कधी गेलो नाही, आजपर्यंत मी गेलो नाही. आणि म्हणून ज्यावेळेस मी टी व्ही नाईनमध्ये मुलाखत दिली होती, कारण दुसरे कोण दिसले नाही तर ते तेवढेच आले ते. म्हटलं आमचं जर समजा इथे औरंगजेब औरंगजेब करायला बाकी बा बाहेर दंगली व्हायला लागले, पण माझ्या संभाजीनगरच्या तिथे श ह्या कबरीच्या बाजूलाच त्या ठिकाणी मोठं मंदिर आहे बघा, मारुतीचं मंदिर, भद्रा मारुती. भद्रा मारुतीला धक्का लागता कामा नाही, कारण त्यावेळेस शनिवार तर शनिवारच्या दिवशी फिफ्टी पर्सेंट लोक होते फक्त, जे नेहमी येणारे होते ते काय आलेच नाही, घाबरले सगळे की म्हणजे इथं पोलीस आहे, इथं काय होईल, मग असं होईल, मग आम्ही कसं करायचं. तर ते उगाच त्याला उकरून काढून त्या उपयोग काय, मेला तो, गेला तो. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या युद्धामुळे त्या ठिकाणी तो तसंच संपून गेला. आता त्याला
कबर ठेवायला पाहिजे का काढायला पाहिजे?
नाही ते आता ते <clears throat> आम्ही मी सांगितलं ना की माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री हे निर्णय घेतील कबर काढायची का नाही काढायची, असं मी त्यांना सांगितलं, विनंती केली. <clears throat> नाही आता ते निर्णय घेतील ना, नाही, ते ते निर्णय घेतील. ते त्यांनी जर निर्णय घेतला तर आम्हाला काही आम्ही आम्ही काही बोलणार नाही.
त्यांनी निर्णय घेतला तुमचा पाठिंबा असणार.
पण त्यांनी निर्णय घेतला तर हे ते घेतील, आम्ही काही बोलणारच नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं असं आहे की म्हणून त्या कुठे औरंगजेबाला उकरून काढायचं? आपलं नवीन वर्ष त्या ठिकाणी, नवीन वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी चांगली सुरुवात करूया. या महाराष्ट्राचा विकास, या देशाचा विकास.
क- कबरीचा विषय तर भाजपनंच उकरून काढला, कारण सरकारने सगळे अपयश लपवण्याचं काम.
नाही, ते आता ते तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, हा संप्रदायाचा प्रश्न आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. म्हणून त्या ठिकाणी ते म्हणून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अरे ते
पण ते बजरंग दल हिंदू पेटवाले म्हणतात की
येतं येतं पाच मिनटं पाच
काय ना
आम्ही कबर उकरून देऊ म्हणतात.
पाच मिनटं पाच पाच गेलाय.
तो तो आरामशीर होतो पण
ऑफिसला आहे, येतो पाच.
अं, साहेब, नरेश म्हस्के ते म्हणतायत की उद्धव ठाकरे पॉलिटिकल नाही, ते औरंगजेबावरच आहे.
नाही, अजून ते अजून पॉलिटिकल नाही झालं सुरू. हां, नाही पण बोलत होतो ना.
साहेब, नरेश म्हस्के म्हणतायत की उद्धव ठाकरे हे आधुनिक काळातील औरंगजेब आहेत, त्यांनी अनेक आरोप केलेले आहेत त्यावर.
नाही नाही ते नरेश म्हस्केला अक्कल आहे का काही? उद्धव साहेब कुठे, हा कुठे? उद्धव साहेबाकडे च चकरा मारत होता आणि काही बोलायला लागला तो. म्हणून तो मा माणूस तो विचित्र आहे, म्हणून त्याच्याबद्दल काही बोलत नाही. त्यांनी सरळ उद्धव साहेबांच्या बाबतीत बोलणं बंद करावं अशी माझी भूमिका आहे. सर्व पक्षाचे पदाधिकारी यामध्ये असतात. उदाहरणार्थ आता तुम्ही म्हणाल की पालकमंत्री कुठे, तर पालकमंत्री माई महाराज संस्थेतर्फे असतात. ते माई महाराज आहे ना, प्रदीप जयस्वाल हे भ भैयूजी महाराजांच्या संप्रदायातले असतात. डॉक्टर भागवत कराड हे भगवान बाबाच्या ह्याच्यातले असतात. आम्ही सगळ्यांना इन्व्हॉल्व केलं, पण राजकीय काही टाकलं नाही की शिवसेना उबाठा वगैरे वगैरे असं काही टाकलं नाही. म्हणून त्या ठिकाणी जे जे असेल, जे जे आहे येतील ते ते आपल्या आपल्याप्रमाणे पारंपरिक विषयात येतील. इवन भागवत कराड जे असतात ते लाल फेटला बांधतात, धोतर घालतात आणि हातात काठी असते त्यांच्या. असे सगळेजण त्या ठिकाणी आपल्या आपल्या पेरेप्रमाणे आणि एक आपलं नवीन संस्कृती आहे, त्यात काही राजकारण नसतं. आणि म्हणून या ठिकाणी हा एक पेराव पे पेराव तसा असतो तो.
आपण म्हणता की सर्व पक्षाचे असतील, मग प्रेस कॉन्फरन्सला का बोलवलं नाही सगळ्यांना?
काय
सर्व राजकीय पक्षांना का बोलवलं नाही आजच्या प्रेसला?
नाही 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 हे संप्रदाय असतात. आपण राजकीय पक्षांना बोलवत, पक्ष म्हणून नाही बोलवत, आपण संप्रदाय म्हणून बोलवतो. काल मोठी मिटिंग झाली ना आमची, काल जी मिटिंग झाली ती सर्व संप्रदाय इथे आले, सर्व संप्रदायाचे लोक होते सगळे. त्या संप्रदायाच्या लोकांमध्ये त्या ठिकाणी एखादा राजकीय कार्यकर्ता असला तो त्या संप्रदायाच्या मार्फत येत होतो. आनंद ये तर ते अशाप्रमाणे त्या ठिकाणी हे चालू असतं. म्हणजे त्या ठिकाणी हा राजकारणाचा भागच नाही हा.
म्हणजे थोडक्यात तुम्ही सगळ्यांना ऍडजस्ट करता.
हे सगळ्यांना आम्ही ॲडजस्ट करतो, प्रत्येक वर्षी करतो. आता पहा ना, तुम्ही यादी वाचून दाखवली तुम्हाला, सगळेच जण होते काल. आता मनसेचे उमेदवार होते तरी पण ते मागच्या वेळेस अध्यक्ष होते म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवलं होतं सुहास दाशरथ यांना. बाकी सगळेच असं
खरं साहेब, इम्तियाज जलील यांना आमंत्रण दिलं की नाही?
नाही नाही ते आम्ही त्यांना कधीच बोलत नाही,
पक्षाचे आहेत ते लोक.
नाही कधीच बोलत नाही आणि बोलवणार पण नाही. का बोलायचं? हे हिंदू नववर्ष आहे ना, हिंदू नववर्ष असल्यामुळे तर आम्ही सर्व हिंदू बांधव त्या ठिकाणी असतात. खूपच काही कोणाला बोलायचं, राजकीय शहाणपणा करायचं ते काही गरज नाही.